महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या मौजे खामगाव येथील जे रामराव काटे म्हणून शेतकरी आहेत, ते अक्षरशः 2012चे थकीत कर्जदार आहेत आणि आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता सध्या पण मुख्यमंत्री तेच आहेत, पण त्यांनी 2016-17 ज्या सत्तेत असताना ज्यावेळी 1.5 लाखाची कर्जमाफी त्यांनी केली होती शेतकऱ्यांना, त्या पण 1.5 लाखाच्या कर्जमाफीमध्ये हा रामराव काटे वयस्कर शेतकरी 1,02,000 कर्ज आहे. अहो, 1.5 लाखाची कर्जमाफी करता 1,02,000चा कर्जमाफीत कसं काय बसत नाही? दुसऱ्या सिंधुताई रामराव काटे म्हणून आहेत, त्यांचं महाराष्ट्र बँकेचं कर्ज आहे 75,000 रुपये. हे दोघं आणि इतर जिल्ह्यातले बार्शी तालुक्यातले बरेचसे शेतकरी अजून जे अडाणी आहेत, ज्यांना DDR कार्यालय कुठं आहे माहीत नाही, DCC bank सोलापूरची कुठं आहे माहीत नाही, जिल्हाधिकारी कार्यालय कुठं आहे माहीत नाही, हे बरेचसे अडाणी शेतकरी अजून त्या कर्जात बसत असताना ह्या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळं ते कर्जमाफीपासून वंचित आहेत. ते तातडीनं चौकशी करून अशा पद्धतीचं लेखी स्वरूपाचं निवेदन माननीय DDR आणि निवासी जिल्हाधिकारी यांना आम्ही दिलेलं आहे. आणि या बाबतीत महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर 2019ला राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, नानासाहेब पटोले यांनी जो निर्णय घेतला होता त्या टायमाला 2 लाखाची कर्जमाफी, त्या 2 लाखाच्या कर्जमाफीत हा रामराव काटे आणि सिंधुताई काटे बसत नाहीत, 1.5 लाखाच्या कर्जमाफीत बसत नाहीत. रेकॉर्डला तर कर्ज आहे. मग ही दुर्दैवाची बाब आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या केलेला, त्याच्या तोंडातनं जीभ बाहेर पडलेली बघतो आपण आणि प्रत्येक येणारं सरकार म्हणतंय आम्ही आत्महत्या थांबवू. कुठं आहे त्या आत्महत्या? तर चालूच आहेत. त्याचं रेकॉर्ड तुमच्याकडे सगळं आहे, किती लाख किती सध्याच्या चालू दररोज 5 ते 4 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेकडे ती तक्रार आल्यानंतर आणि बार्शी तालुक्यामध्ये भयानक सततचा पाऊस पडलेला असताना, जिल्ह्यात इतर तालुक्यात कमी पाऊस पडला पण बार्शी तालुक्यात जास्त पाऊस पडलेला असताना फक्त ह्या बेजबाबदार तहसीलदारांनी पंचनामे 4 मंडळचे केलेत. 4 मंडळचे पंचनामे करून ते मंजूर आहे, पैसे मंजूर असताना अद्याप एक दबडा रुपया त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही. नारे आहे, पांगरे आहे, सुरडे आहे आणि इतर 8 मंडळ वाऱ्यावर सोडलेत. त्या पण बाबतीत आमची मागणी आहे की 8 मंडळच्या त्वरित अतिवृष्टी झालेली आहे, भयानक पाऊस झालेला आहे, त्यांचे पण पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना 2023चा डाटा आहे त्याप्रमाणे त्यांचे नुकसान भरपाई खात्यावर जमा करावी. आणि तिसरा विषय असा आहे की अक्षरशः अजितदादा पवार साहेब 3 वेळा अर्थमंत्री झाले, त्यांनी हॅट्रिक केली, परंतु त्यांच्या ह्याच्यात जी छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना होती, रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर, ते पण शेतकरी माझ्या गावातले कमल महाजन आहेत, नरसिंहराव देशमुख आहेत, अंकुश क्षीरसागर आहेत, त्यांची पत्नी आहे, रेग्युलर कर्ज भरलेले आहेत. इतर काही दिलीप सातपुते आहेत. तर असे अनेक शेतकरी त्यापासून वंचित आहेत. अजितदादा पवार साहेब, तुम्ही शेतकऱ्यांचे कायवर आहेत, तातडीने यात लक्ष घालून ती 50,000 रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला मंजूर असलेले ते खात्यावर जमा करावेत. या मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे. येत्या 8 दिवस वाट बघतोय, अन्यथा बार्शी तहसील कार्यालयासमोर अतिवृष्टीचं पीक विम्याची नुकसान भरपाई 2024ची 25% दिली आहे, राहिलेले 75% मागतोय. आणि ह्या कर्जमाफीत जे शेतकरी बसतात त्यांना डीसीसी बँकेचे प्रशासकीय अधिकारी, महाराष्ट्र बँकेचे अधिकारी आणि DDRनी तातडीने न्याय द्यावा, अन्यथा हे जे परिणाम तुम्हाला आम्ही याचिका दाखल केल्यानंतर भोगावे लागतील, याची जबाबदारी नोंद घ्यावी.